Student satisfaction survey, NAAC मार्फत घेतल्या जाणाऱ्या या सर्व्हेची आपल्याला आज चर्चा करायची आहे. NAAC म्हणजे National Assessment and Accreditation Council, राष्ट्रीय मूल्यांकन एवं प्रत्यायन परिषद. नॅकची ही वेबसाईट आहे. या लिंकवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला वेबसाईट दिसेल. वेबसाईटवरती बरीच इन्फॉर्मेशन आहे, तुम्ही सहज पाहू शकता. असेसमेंट याचा अर्थ तपासणी आणि अक्रेडिटेशन म्हणजे official approval given by an organization when somebody or something achieves a certain standard. म्हणजे एखाद्या व्यक्तीने किंवा संस्थेने विशिष्ट गुणवत्ता प्राप्त केली आहे अशा एखाद्या संस्थेने अधिकृतपणे दिलेली मान्यता, दर्जा निश्चिती, मानक प्राप्ती किंवा अधिस्वीकृती. म्हणजे कॉलेज एका विशिष्ट दर्जाने चाललेलं आहे की नाही हे तपासण्याचं काम केलं जातं. ही तपासणी साधारणपणे दर पाच वर्षांनी होते आणि त्याचाच एक महत्त्वाचा भाग आहे ते म्हणजे विद्यार्थी सर्वेक्षण, Student Satisfaction Survey. विद्यार्थ्यांच्या समाधानाची पातळी तपासण्यासाठीचे सर्वेक्षण. विद्यार्थ्यांचं महाविद्यालयाविषयीचं मत जाणून घेणे हा या सर्वेक्षणाचा महत्त्वाचा भाग आहे. आता हे सर्वेक्षण कसं केलं जातं, तर त्याला एकवीस प्रश्नांची एक प्रश्नावली आहे. प्रश्नावलीची इथे लिंक दिलेली आहे. ते प्रश्नावली ओपन आहे, म्हणजे तो काही सिक्रेट असा क्वेश्चन पेपर नाही आहे की ऐन वेळेला परीक्षेला बसायचं वगैरे असं काही नाही. कोणते प्रश्न आहेत ते इथे सगळे दिलेले आहेत. <coughs> आपण त्या प्रत्येक प्रश्नाची थोडक्यात चर्चा करणार आहोत. ह्या स्लाइड शो तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती मिळेल, तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुप्सवरती आम्ही पाठवणारच आहोत. तर तो अभ्यासा आणि प्रत्येक प्रश्न तुम्हाला वाचल्यानंतर लक्षात येईल की त्याच्यामध्ये तुम्हाला विचार करायला बराच, म्हणजे विचार करण्याची गरज आहे. त्याच्यामध्ये वीस वस्तुनिष्ठ प्रश्न आहेत आणि एक वर्णनात्मक प्रश्न आहे. शून्य ते चार असे मार्क तुम्हाला दिलेले आहेत, ते द्यायचे आहेत. त्यापैकी एक सिलेक्ट करायचं आहे. शून्य म्हणजे सगळ्यात वाईट आणि चार म्हणजे सगळ्यात चांगलं. आता इथे पहिला प्रश्न आहे तो पहा, How much of the syllabus was covered in the class? म्हणजे अभ्यासक्रम किती पूर्ण झाला, किती टक्के पूर्ण झाला, कारण खाली ऑप्शन्स पाच दिलेले आहेत आणि तो कॉम्प्युटर प्रोग्रामिंगचा भाग आहे, त्याच्यामुळे एकपासून सुरुवात नाही केलेली, झिरोपासून सुरुवात केली. Zero one two three four. Zero म्हणजे बिलो थर्टी पर्सेंट, वन म्हणजे thirty to fifty four percent, दोन म्हणजे पंचावन्न ते एकोणसत्तर, तीन म्हणजे सत्तर ते चौऱ्याऐंशी आणि चार म्हणजे पंच्याऐंशी ते शंभर टक्के. तर तुम्हाला यापैकी जे वाटतं ते तुम्ही सिलेक्ट करायचं आहे. आता ही पी डी एफ फाईल आहे, तुम्हाला ऑनलाईन वेब पेजवरती सर्वे येईल आणि त्या सर्वेमध्ये तुम्हाला क्लिक करायला जागा असेल तर तिथे तुम्ही ऑप्शनला क्लिक करायचं आहे, चार, तीन, दोन, एक किंवा शून्य. तर शून्य म्हणजे अतिशय वाईट स्थिती. म्हणजे आता इथे आपण बघतो आहोत की बिलो थर्टी पर्सेंट, तीस टक्क्यापेक्षा कमी सिलेबस पूर्ण झालेला आहे शिकवून, म्हणजे अत्यंत वाईट स्थिती झाली. पण आपल्याकडे साधारणपणे नंबर चार इथे मिळायला हरकत नाही, कारण आपण नेहमीच सगळा सिलेबस पूर्ण करतो. दुसरा प्रश्न आहे, how well did the teachers prepare for the classes, म्हणजे वर्गात येताना शिक्षक किती तयारी करून येतात. आता इथे तुम्हाला विचार करण्याची गरज आहे, तुम्हाला सगळं आठवून पाहण्याची गरज आहे. तुम्ही एक, दोन, तीन, चार किंवा पाच वर्ष या कॉलेजमध्ये आहात, एम कॉमला असाल तर पाच वर्ष गेली तुम्ही या कॉलेजमध्ये आहात, तर तुमचा अनुभव काय आहे तो तपासून पहा, आठवून पहा आणि त्याप्रमाणे मग शून्य ते चार यापैकी कोणताही एक आकडा तुम्ही निवडायचा आहे. आणि महत्त्वाचा भा भाग म्हणजे ही प्रश्नावली एकदाच भरायची आहे, म्हणजे आत्ता तुम्ही भरली तर यानंतर परत कधीही हा सर्व्हे तुम्ही द्यायचा नाही आहे, कारण एका स्टुडंटचं मत नॅकसाठी एकदाच आवश्यक आहे. आणि मुख्यतः हा सर्वे आहे तो टीचिंग, लर्निंग अँड इव्हॅल्युएशन, शिकवणे, शिकणे आणि तपासणी म्हणजे पेपर तपासणी, परीक्षा याच्या संबंधाने आहे. प्रश्नांचं सगळ्या थोडक्यात इथे मराठी रूपांतर मी दिलेलं आहे. पहिले दोन आपण आत्ता बघितले की अभ्यासक्रम किती पूर्ण होतो, शिक्षकांची तयारी किती आहे. तिसरा प्रश्न आहे शिक्षकांचे संवाद कौशल्य, म्हणजे शिक्षक how well were the teachers able to communicate. संवाद करणं म्हणजे लेक्चर्समध्ये टीचर्स जे तुम्हाला सांगतात ते तुम्हाला कितपत सहज समजतं. शिक्षकांचा शिकवण्याविषयीचा दृष्टिकोन म्हणजे तो कसा आहे, excellent, very good, good, fair आणि पुअर. म्हणजे शिक्षक अतिशय उत्साहाने भरपूर माहितीच्या आधारे मन लावून शिकवत आहेत की ज्याला आमच्या शिक्षकांच्या भाषेत म्हणतात की पाट्या टाकणे, तर कोणत्या प्रकारच्या पद्धतीने शिक्षक शिकवतात हे तुम्हाला इथे सांगायचं आहे. परत तुमचा मागचा सगळा अनुभव तपासून पाहायचा आणि त्याप्रमाणे उत्तर द्यायचं. त्याच्यानंतर पाचवा प्रश्न तपासणीविषयीचा आहे. अंतर्गत तपासणी, तुमची जी काय परीक्षा होते, तुमचे असाइनमेंट्स आहेत, प्रोजेक्ट्स आहेत, त्या तपासणीचा दर्जा कसा आहे असं तुम्हाला वाटतं? तुमच्या प्रोजेक्ट असाइनमेंट संबंधी तुमच्याशी चर्चा होते का? म्हणजे प्रोजेक्ट दिल्यानंतर सबमिट करण्याच्या आधी तुमचे जर काही प्रश्न असतील तर त्याच्यावर चर्चा केली जाते का? तुम्हाला मार्गदर्शन केलं जातं का? प्रोजेक्ट संपल्यानंतर सुद्धा तो कसा व्यवस्थित झाला आहे किंवा आणखीन काय हवं होतं अशी सगळी चर्चा होते का? त्याच्यानंतर सातवा प्रश्न आहे, internship, student exchange, field visit हे सगळं नेहमी चालू असतं का? आता आपले पंडागळे सर तुम्हाला शेअर मार्केटमध्ये घेऊन जातात, कॉमर्सचे आणि काही वेळेला आर्ट्सचे पण काही स्टुडंट्स त्याच्यामध्ये जातात. एन एस एसच्या निमित्ताने तुम्ही अनेक वेळेला बाहेर जाता, फील्ड व्हिजिटला जाता. तोरणे मॅडम तुम्हाला ट्रिपला घेऊन जात असतात वेगवेगळ्या ठिकाणी. तर हे सगळं प्रोग्रॅम्स कितपत चालू आहेत त्याच्याबद्दलचं तुम्हाला मत नोंदवायचं आहे. पुढचा प्रश्न आणखीन थोडासा विचार करायला लावणारा आहे. शिक्षकांच्या मार्गदर्शनाचा तुमची समज वाढण्यात, सामाजिक जीवनात आणि भावनिक विकासामध्ये फायदा होतो, कितपत मान्य आहे तुम्हाला? म्हणजे तुमची समज वाढते का तुमच्या म्हणजे लेक्चर्स ऐकल्यानंतर एकूण <coughs> कॉलेजमध्ये तुम्ही जे शिकता त्याच्यावरून तुमची सर्व विषयातली समज किंवा संबंधित विषयातली समज वाढते का? सामाजिक जीवनामध्ये आणि भावनिक विकासामध्ये त्याचा किती फायदा होतो? तुमचे रोजचे प्रश्न या शिकवण्यामुळे सहज सोडवू शकता असं तुम्हाला वाटतं का? त्याच्यानंतर तुमची संस्था तुम्हाला शिकायला आणि विकसित व्हायला मदत करते हे कितपत मान्य आहे? कितपत मान्य आहे म्हणजे शून्य ते चारमध्ये कितपत, हे तुम्हाला उत्तर द्यायचं आहे. त्याच्यानंतर आठ दहावा प्रश्न आहे, शिक्षक तुमच्याशी तुमची अपेक्षित क्षमता, अभ्यासक्रमाच्या उद्दिष्टे याबद्दल चर्चा करतात का? म्हणजे तुमची अपेक्षित क्षमता बाजारामध्ये काय आहे, त्याच्यानंतर अभ्यासक्रमाची उद्दिष्ट याबद्दल चर्चा केली जाते का?
तुम्हाला दिलेल्या कामासंबंधी शिक्षक तुमचा पाठपुरावा करतात का? म्हणजे एकदा काम दिलं की ते कुठपर्यंत झालेलं आहे, रोजच्या रोज रिपोर्टिंग करा, हे वेळेवर संपवा, असं तुमच्या मागे लागून सगळं काम करून घेतात का? त्याच्यानंतर शिक्षक संकल्पना समजावून सांगताना उदाहरणं आणि व्यावहारिक उपयोग यांची चर्चा करतात का? पॉलिटिकल सायन्समध्ये तर हा प्रश्न नेहमीच येतो. इकॉनॉमिक्समध्ये पण सगळा सिलेबस हा रोजच्या घडामोडींशी जोडलेला आहे. म्हणजे जवळजवळ आपला प्रत्येक विषय हा व्यवहाराशी जोडलेला आहे, तर त्याची उदाहरणं दिली जातात का? त्याच्यानंतर शिक्षक तुमची क्षमता ओळखून तुमच्या पातळीला योग्य अशी आव्हाने तुमच्यासमोर ठेवतात का? हे कॉलेज ही एक प्रयोगशाळा आहे. प्रयोगशाळेमध्ये कसं प्रयोग केले जातात, सगळ्या गोष्टी कंट्रोल्ड एन्व्हायरमेंटमध्ये प्रयोग केले जातात. तसे इथे या प्रयोगशाळेमध्ये तुमची क्षमता ओळखायची आणि त्याच्याप्रमाणे तुम्हाला चॅलेंजेस द्यायचे. हे तुम्हाला छोटंसं ट्रान्सलेशन करायला सांगायचं किंवा काही नवीन शब्द शोधण्यासाठी प्रोत्साहन द्यायचं, असं काही केलं जातं का? त्याच्यानंतर तुमच्या मर्यादा ओळखतात आणि त्या ओलांडायला तुम्हाला मदत करतात. शिक्षक तुमच्या मर्यादा ओळखतात आणि त्या ओलांडायला तुमची मदत करतात, असं होतं का? शिकणं आणि शिकवणं या प्रक्रियांवर लक्ष ठेवून सतत आढावा घेऊन त्यामध्ये सुधारणा करण्याचा प्रयत्न संस्था करते का? म्हणजे मुख्यतः प्रश्न शिक्षकांबद्दल आहेत आणि संस्थेबद्दल आहेत. शिकवण्याची पद्धत विद्यार्थी केंद्रित, त्यांच्या सहभागाला वाव देणारी आहे का? शिक्षक तुम्हाला अभ्यासाशिवाय इतर कार्यक्रमांमध्ये भाग घ्यायला प्रोत्साहन देतात का? एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीज म्हणतो आपण त्याला. खेळाचे सामने आहेत, म्हणजे क्रिकेट आहे, कबड्डी आहे, ॲथलेटिक्स आहे, किंवा आपण नाटकांमध्ये आपले विद्यार्थी भाग घेतात, कल्चरल कॉम्पिटिशन्स होतात, काव्यवाचन स्पर्धा, संगीत स्पर्धा, क्विज कॉम्पिटिशन, आपण वेगवेगळ्या गोष्टी घेतो, तर त्याच्यामध्ये भाग घ्यायला शिक्षक तुम्हाला प्रोत्साहन देतात का? बाहेरच्या जगासाठी तुम्हाला तयार करण्यासाठी संस्था आणि शिक्षक किती प्रयत्न करतात? नित्य आचरण कौशल्य म्हणजे एकूण मॅनर्स, सॉफ्ट स्किल्स किंवा पोलाईट अँड करेक्ट बिहेवियर, म्हणजे शिकलेला माणूस आणि अनपढ गवार याच्यामध्ये फरक जाणवतो असं जे साधारणपणे म्हटलं जातं, ते या सॉफ्ट स्किल्समुळे. म्हणजे कोणाशी कसं बोलायचं, मृदू भाषा वापरायची, नेमके शब्द वापरायचे, आचरण तुमचं नेमकं हवं, त्याच्यानंतर शिष्टाचार त्याला असा एक शब्द आहे, किंवा एकूण जगायचं कसं, जीवन कौशल्य आणि रोजगार क्षमता, म्हणजे तुम्ही शिकताय त्याचा उपयोग कुठेतरी नोकरी मिळण्यासाठी व्हायला हवा किंवा तुमच्या शिक्षणावर आधारित नोकरी कुठली मिळू शकेल याच्याबद्दल तुम्हाला मार्गदर्शन केलं जातं का? त्याच्यानंतर किती टक्के शिक्षक शिकवताना प्रोजेक्टर, मल्टीमीडिया इत्यादीचा वापर करतात? आता गायकवाड मॅडम, तुम्हाला तुम्ही पाह पाहिलेलं असेल सगळ्यांनी, कॉमर्सच्या स्टुडंट्सना त्याचा अनुभव आहे की त्या प्रोजेक्टर घेऊनच शिकवतात. प्रोजेक्टर्स सगळ्यांना वापरणं शक्य आहे, पण आपण यूट्यूबचे रेफरन्सेस पण वर्गामध्ये देतो. मोबाईलमध्ये बऱ्याच वेळेला मी विद्यार्थ्यांना मॅप बघायला सांगतो. यालाच म्हणतो आपण प्रोजेक्टर किंवा मल्टीमीडिया इत्यादीचा वापर. तुमच्या व्हॉट्सअप ग्रुप्सवरती वेगवेगळ्या लिंक्स आम्ही पाठवत असतो की हे नाटक पहा, ही फिल्म पहा, ही बातमी वाचा, हा फोटो पहा, हे गाणं ऐका, ही कविता वाचून या किंवा हे पुस्तक शोधा आणि ते वाचा. तर हे किती टक्के शिक्षक करतात? आता टक्केवारी कशी काढायची त्याचं एक उदाहरण म्हणून मी इथे दिलेलं आहे. म्हणजे कॉमर्सच्या मुलांच्या दृष्टीने हा अगदीच किरकोळ भाग आहे, पण आर्ट्सच्या स्टुडंट्सना समजावं म्हणून मी हे उदाहरण दिलं आहे. आता अगदी असं आकडेवारीनिशी जाण्याची गरज नाही आहे. साधारणपणे शून्य ते चारमध्ये तुम्हाला ते बसवायचं आहे. तिथे चार ऑप्शन्स दिलेले आहेत, तर त्या ऑप्शन्सपैकी एक निवडायचं आहे आणि शक्यतो तुम्ही चारच निवडाल अशी आमची सगळ्यांची अपेक्षा आहे. तुमच्या संस्थेमधील शिकण्याचा व शिकवण्याचा दर्जा अतिशय उत्तम आहे, कितपत सहमत आहात? तुम्ही ठरवायचे. आणि शेवटी शिकणं आणि शिकवणं सुधारण्यासाठी तुमची तीन निरीक्षण किंवा काही सूचना द्यायच्या आहेत. सर्व्हे दहा दिवसात पूर्ण करायचा आहे, म्हणजे तुम्हाला ईमेल आल्यापासून दहा दिवसाच्या आत. तर शक्यतो तेवढा वाट तेवढी वाट बघूच नका. ज्या दिवशी ईमेल येईल त्या दिवशी तो सर्व्हे पूर्ण करून टाका आणि घाई करू नका. अर्थात तो वाचून घ्या, आत्ता आम्ही दिले तुम्हाला तेही सगळं वाचा आणि ठरवा काय उत्तरं द्यायची आहेत ते. तुम्हाला प्रिंट कॉपी हवी असेल तर ऑफिसमध्ये उपलब्ध करण्यात आली आहे, तर ऑफिसमधनं प्रिंट कॉपी घ्या. वर्गांमध्ये पण आपण डिस्ट्रीब्यूट करणार आहोत. वर्गात तुम्ही नसाल हजर तर ऑफिसमध्ये ती कॉपी मिळेल, लायब्ररीमध्ये त्याची कॉपी उपलब्ध असेल, ती घ्या, त्याच्यावरती विचार करा, उत्तरं काय द्यायची आहेत ते ठरवा. म्हणजे डिस्क्रिप्टिव्ह आन्सर एकच आहे, तर ते सजेशन्स पण ठरवून ठेवा आणि त्याप्रमाणे या सर्वेची उत्तरं द्या. शक्यतो सगळीकडे प्रयत्न आम्ही आमच्या बाजूनी केलेले आहेत. उत्तम देण्याचा प्रयत्न प्रत्येक शिक्षक आपल्यापैकी करतो. त्याचं तुम्ही योग्य फळ आम्हाला द्याल अशी आमची अपेक्षा आहे. आणि शक्यतो सगळीकडे चार सिलेक्ट होईल हे पहा. तुमच्या मनावरती आहे, तुम्हाला जे वाटतं ते तुम्ही त्याच्यामध्ये मांडायचं आहे. एक नमुना प्रश्न म्हणून इथे दिलेला आहे. आपण हे प्रश्न बघितलेच होते. तर अभ्यासक्रम किती पूर्ण होतो, पंच्याऐंशी ते शंभर टक्के, सत्तर ते चौऱ्याऐंशी, तर या पद्धतीने तुम्हाला उत्तर ठरवायचं आहे. म्हणून म्हणतोय की शून्य ते चारमध्ये बहुतेक उत्तरांचं तुमचा आकडा चार असेल असं मी गृहीत धरतो आणि हे छोटंसं मार्गदर्शन पूर्ण करतो.